कबनूर चौकात होत असलेल्या वाहतूक कोंडीवर मराठी S News चॅनलच्या वतीनं सातत्यानं बातमी प्रसिद्ध केली. दरम्यान याबाबत कबनूर चौकात आमदार राहुल आवाडे बनले ट्रॅफिक पोलीस अशी बातमी देखील मराठी S Newsनं प्रसिद्ध केली आणि कबनूर येथील वाहतुकीच्या कोंडीबाबत ठोस निर्णय घेण्यासाठी स्वतः आमदार राहुल आवाडे यांनी प्रशासकीय अधिकारी व स्थानिक लोकप्रतिनिधी यांची बैठक घेतली. यावेळी बोलताना आवाडे म्हणाले की कबनूर चौकातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी काही निर्णय कठोर घ्यावे लागतील, तसेच काही निर्णय तात्पुरत्या सेवेसाठी तर काही निर्णय दीर्घकालीन सोयीसाठी असतील. यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं मत आमदार डॉ राहुल आवाडे यांनी मांडलं. ते कबनूर चौकात होत असलेल्या वाहतूक कोंडीवर प्रशासकीय अधिकारी व स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या बैठकीत विठ्ठल मंदिर सभागृहात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सुलोचना कट्टी होत्या. पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी उजव्या बाजूस वळणारी वाहतूक मार्गात होण्यास कसे अडथळे ठरू शकतात, सदर वाहतुकीस कसं वळवलं पाहिजे याचं मार्गदर्शन केलं. यावेळी शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील, वाहतूक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार, मंडळ अधिकारी राजू बावणे, महसूल अधिकारी किशोर पाटील, ग्रामविकास अधिकारी संजय बर्डे यांची उपस्थिती होती. आमदार आवाडे पुढे म्हणाले की तात्पुरत्या व्यवस्थेमध्ये विद्युत डांब काढणे, केबल अंडरग्राऊंड करणे, वाहतुकीस अडथळा करणारी झाडं काढणे, एखादी ST bus stop थांबा जागा बदलणे, तेथेच थांबा रिक्षा स्टॉप करणे, अवजड वाहने चौकात न येता त्यांची वाहतूक वळवणे, भाजी मार्केट या ठिकाणी भाजी विक्रेत्यांना बसण्यास सांगणे, अतिक्रमणे काढणे, चौकातील बैठक कट्टा काढणे यासह इतर निर्णय घेताना सर्वांनी सहकार्य करणं गरजेचं असल्याचं म्हटलं आहे. उड्डाणपूल बनवण्यासाठी सुमारे 80 कोटी ते 100 कोटी खर्च असू शकतो, याची सुद्धा वरिष्ठ पातळीवर चर्चा चालू आहे. चंदूर रुईकडून इचलकरंजीकडे जाणारी वाहतूक कुन्नूर पार्कपासून इचलकरंजीकडे, तर चंदूर रुईकडून कोल्हापूरकडे जाणारी वाहतूक दत्तनगर ओढ्यापासून कोल्हापूर रोडला मिळेल अशी व्यवस्था करण्याचा विचार सांगितला. यावेळी ज्येष्ठ नेते BD Patil, युवा नेते प्रमोद पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुधीर पाटील, मधुकर मणेरे, मिलिंद कोले, दादासो पाटील, गणेश रेणके, बाळासू कामत, अजित खुडे, उमेश पाटील, अल्ताफ मुजावर, जयकुमार कडप्पा, पापालाल संधी, सुनील स्वामी, दत्ता शिंदे, अनिल परीट, कमाल मुजावर, मेहबूब मुल्ला, युवराज पाटील यांच्यासह नागरिकांनी मतं मांडली. यावेळी उपसरपंच सुधीर लिगाडे, ग्रामपंचायत सदस्य समीर जमादार, सईफ मुजावर, सुधाराणी पाटील, वैशाली कदम, सुनीता आडके, बबनराव केटकाळे, किशोर पाटील, संजय कट्टी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ हजर होते. आभार उपसरपंच सुधीर लिगाडे यांनी मानले. मराठी S Newsसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.